समर्थ रामदासांनी स्थापन केलेले 11 मारुती या पुस्तकाच्या प्रकाशन सोहळ्यासाठी.
की महाराष्ट्रात जातीय द्वेष इतका पसरला आहे की महापुरुषांची सुद्धा विभागणी दुर्दैवानी जातीत होते आणि त्यांनी समाजासाठी केलेलं काम कुठेतरी दुर्लक्षित केलं जाते. ह्या सर्व गोष्टी कुठेतरी खोडून काढाव्या आणि समर्थांसारख्या या राष्ट्रसंताचं कार्य हे सर्व लोकांपर्यंत पोचावं, सर्व जनतेपर्यंत पोचावं, इतका साधा सोपा या पुस्तकामागचा उद्देश आहे.
पण सकाळ समूहाला मी अंतःकरणपूर्वक धन्यवाद अशासाठी देतो आणि मला खूप आनंद झाला की समर्थांनी स्थापन केलेले 11 मारुती अनेकजण यात्रा करतात, अनेकजण जातात, पण त्यांना त्याची सखोल माहिती नसते आणि त्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी तितकीशी माहिती असत नाही आणि ती या माध्यमातून नक्की होते आहे. सकाळला या समूहाला मी अंतःकरणपूर्वक धन्यवाद देतो.
आणि मला विशेष वाटलं की जे मला स्वतःलाही कल्पना नव्हती की हनुमंतरायांचा 9 प्रकारच्या व्याकरणांचा अभ्यास होता. आपण म्हणजे मारुती म्हणजे फक्त एक बऱ्याच वेळेला समाजामध्ये कुस्ती किंवा शक्ती याचा विचार असतो, परंतु त्यांचा जो अभ्यास होता तो रामदासी बुवांनी खूप सुंदर मांडलेला आहे. त्याचबरोबर बालमारुतीच्यामध्ये 27 कडव्यांचं जे शेवटचं स्तोत्र आहे ते अप्रतिम साहित्याचा नमुना आहे. त्याच्यामध्ये शब्दांकन सगळं जर का पाहिलं तर या पुस्तकामध्ये फार विशेष रूपाने आपण सर्व कार्य केलेलं आहे आणि मांडलेलं आहे सगळ्यांच्या समोर. ज्यावेळेला आपल्यासमोर काही लोक अश्रद्ध असले म्हणून आपण त्यांच्या सुरात सूर मिसळण्यापेक्षा जे काम चांगलं चाललेलं आहे ते आज महाराष्ट्र, भारत आणि सगळ्या जगामध्ये हे काम पोचलेलं आहे. आपण पुढचं पुस्तक 365 दिवसामधले ते विचार, तर समर्थ रामदास स्वामींच्या सगळ्या विचाराचा उपयोग आपल्याला रोज होईलच. पण मी एक छोटंसं केलं, काही विशेष नाही म्हणजे, पण दासबोधातलं एक पान रोज वाचायचं असं एक एक दिवस मी करत होते. आणि तसं 365 दिवस केल्यावर असं लक्षात यायचं की ते तिथल्या परिस्थितीला अगदी योग्य आहे वाक्य जे आहे ते, कारण अनेक प्रकारनी त्याचा आपल्याला अर्थ लागतो. म्हणून त्या उपक्रमाला मी आपल्याला मनापूर्वक शुभेच्छा देते. धन्यवाद. जय महाराष्ट्र.